पाच
पाच रुपये पाहिजे ना? बरं, अख्खे खायचे. हा, कडक झाली आहे का? जागोनी बेडगी मिरची घेतली आणि म्हणतोय तिखट लागलं त्याला. हे का का आता? तर आम्ही आलं
ते दाखव आलं.
आलं छान असं हे आहे, असं छिलून चांगलं स्वच्छ कापून ठेवलेलं आहे, म्हणजे वाटायला सोपं जातं. तर लसूणसुद्धा निवडायचा आहे खूप सारा. आज ऊन पडलेलं आहे आणि आम्ही मिरच्यावरती टेरेसवर वाळत घातलेल्या आहेत.
बाकीचं गहू ती ह्या बाजूला घातल्यात. सगळंच वर्षाचं. पाऊस पडलाय आता, आता लोणचं राहिले तेवढं, ते बी करायचं.
तर मी आणि जागो टेरेसवर आलेलो आहोत, कारण हां जागो अजून यायचा आहे. हे बघा, येईलच आत्ता. तो लिंबू पाणी आम्हाला सगळ्यांना करून दिलेला आहे, म्हणजे आईंना, मला, त्याला स्वतःला सुद्धा.
मीच केलाय हा.
कोणी केलाय?
मी.
मग ये की इकडे बाहेर ये. तर खूप कडक ऊन आहे आणि या कडक उन्हामध्ये आम्ही मिरच्या वाळ्यात घातलेल्या आहेत, तर त्या घेण्यासाठी आणि लसूणसुद्धा वाळ्यात घातलेला आहे. तर लसूण आणि मिरच्या मिरच्या जरासा खालवर करणार आहोत आणि लसूण खाली निवडायला नेणार आहोत. तर दाखवते तुम्हाला.
सरक.
तर जागो गेलाय पलीकडं, मी पण जाते. तर जागोनी लसूण सगळं घमिल्यामध्ये घातलेला आहे आणि आता हा लसूण आम्हाला सगळा निवडायचा आहे. पूर्ण पाच किलो लसूण आहे, पाच सहा किलो. ए ते एकत्र करायचं नाहीये,
मग
अजून जरासं त्याला खालवर करायचंय, म्हणजे कडक चांगल्या मिरच्या. एक तर मिरच्या आपल्याला मऊ मिळालेल्या आहेत.
त्याच्यावर पण वीट आली का जवळ?
तर मस्त अशा पहा, अजून थोड्याशा.
खायला दे ग.
तू खाणार आहेस मिरची?
खाल्लं तर काय देणार?
पाणी तर नाहीच देणार, कारण मी पाणी आणलेलं नाहीये.
पाणी नाही. अजून काय देणार? अजून काय देणार?
हां,
काय देणार? पाच.
पाच रुपये पाहिजे ना? बरं, अख्खे खायचे. हा, कडक झाली आहे का? जागोनी बेडगी मिरची घेतली आणि म्हणतोय तिखट लागलं त्याला. हे का का आता तर न्यूनी न्यूनी आजीच्या इथं आलाय आणि तिथंच मिरची खातो म्हणलाय.
अरे बाप.
तिखट लागली आहे जागोला मिरची. तर जागोनी खूप मोठं डेअरिंग केलंय. ते पाणी प्यायचं नाही येड्या. हम्म जा खाली पाणी पिऊन ये.
गोड आहे.
जाताना एवढं गमीला घेऊन जा लसूणचं. मी हे सगळ्या मिरच्या खालवर करते म्हणजे पटकन वाळते ना आपल्या मिरच्या. तर
ही लवंगी कुठं आहे? लवंगी मी खाऊ शकतो.
हा लवंगी खाऊ शकतो. हे बघा, हा म्हणतोय मी लवंगी मिरची खाऊ शकतोय, म्हणजे तो चार दिवस बाथरूम मधून बाहेरच येत नाही.
लवंगी कुठं आहे? लवंगी कुठं आहे ते सांग.
अरे लवंगी मिरची सगळ्यात तिखट असती.
हा हा असू दे.
हा पाहिजे ना, ठीक आहे थांब. बघा,
छोटी, मोठी नको उडू, छोटी उड.
हा छोटीच की, छोटीच असते. थांबा मी शोधून देते तुला.
त्या साईडला.
ए घे, ही ही सगळ्यात छोटी मिरची जागोसाठी.
हा हा, बस बस बस.
जागो ही मिरची खाणार आहे. जागोला लवंगी मिरची खायची झाली आहे. खाऊ नको म्हणताना त्या खायला लागलाय. अरे मात्र करू नको जागो.
हॅलो.
हा खा. त्याला वाटते बी बाहेर काढली की आपण खाऊ शकतो. तर त्यांनी तोंडात टाकल्या टाकल्या त्याला असर जाणवतोय. कसं गोड आहे ना?
लयच गोड आहे ग.
तर जागोनी एवढी मोठी करामत केली आहे काय. तर जागोचं डेअरिंग म्हणजे आग आएगी, इधर से आग आएगी दो घंटे के बाद.
इधर से मेरी आग आएगी, आग.
हाँ
दो घंटे के बाद नहीं, शाम.
शाम को. अच्छा, तर सगळ्या मिरच्या छान कडक उन्हामध्ये आहेत. आवाज ऐकू शकता. सकाळी नरम होती, अजूनही जरा नरम आहे, हे पहा. नाहीतर अशी वाकवल्या वाकवल्या लगेचच तुटते, पण ही तुटत नाहीये. हे बघा, अजूनही नरम आहे.
असं आहे. तर चांगली कडक वाळली की म्हणायचं मिरची तयार आहे. हे बघा, ही बारकी मिरची आहे, तर ती तुटती आहे पटकन. पण काही काही जाड मिरच्या आहेत ना, त्या काही अजून झालेल्या नाही आहेत कडक. त्या झाल्यानंतर आपण हे बघा, ह्या अशा मऊ आहेत. तर ठीक आहे, अजून दिवसभर ऊन आहे आणि मस्त कडक उन्हामध्ये मिरच्या वाळायला घातलेल्या आहेत. तर वाळू द्यात. आपण आता हा लसूण घेऊन जाऊया आणि लसूण निवडायचा आहे. पाहू शकता, एवढा सगळा लसूण आता पूर्ण अख्खा दिवस जाणार आहे. तर पूर्ण आता लसूण निवडल्यानंतर तुम्हाला दाखवतो. हे पहा, आम्ही लसणाच्या कुड्याच घेतलेल्या. हे बघा, लसूण छान हो कडक झालेला आहे. तर याला आम्ही एका पिशवीमध्ये घालून घालणार आणि ती पिशवी खाली आपटत राहणार, म्हणजे त्याचा लसूण जरा बऱ्यापैकी निघून जातो. म्हणजे सॉरी, हे आहे काकूंचं टेरेस. आमच्या टेरेसवर कसं आम्ही थोडं पाणी सोडणार आहे टाकीला, तर ते पाणी मिरच्यांवर येऊन मिरच्या ओल्या व्हायला नको, त्यामुळे इकडे कडक उन्हामध्ये वाळत घातलेले आहेत. आणि पलीकडं आमच्या टेरेसवरती आमच्या मधल्या काकूंचा, त्यांनीसुद्धा मिरच्या घेतल्या होत्या आमच्या संघ, तुम्ही पाहिल्याच असतील. तर त्यांच्या मिरच्या वाळत घातल्या होत्या, तर त्यांनी घेऊन गेल्यात, कारण त्यांना निवडायच्या आहेत म्हणून त्यांनी मग अशीच येऊन घेऊन गेलेत. तर आम्ही निवडल्यात कालच आणि आता फक्त मिरच्या वाळायची वाट बघतोय. तर जागोनी लवंगी मिरची खाऊन
अख्खी एक थंड बॉटल संपवली.
हे पहा, अख्खी पाण्याची बॉटल संपवली आहे. मी वरतीच होते आणि केळ खाल्लाय.
हे केळ खाल्लं, साखर पण खाल्ली.
मग कसं वाटलं?
पाच रुपये काढ माझे.
आग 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 निघाली का नाही?
पहिला पाच रुपये काढ.
नाकातून कानातून धूर निघाला,
पाच रुपये काढ पहिला.
अगं डोळ्यातून पाणी.
पाण्यातून पण, पाण्यातून पण.
जागो, तुला बघून मला कसं तरी व्हालतं आणि तू खाऊन
मला पाच रुपये काढ माझे पहिला.
केळी खाल्लाय खाली. तू सगळी खाल्ला नाही, थुकलायस.
काय म्हणायला?
हा, जे मी बघितलं तेच म्हणाला.
ती पहिली वाली मी खाल्ली, अ, थुकली.
दुसरी पण अर्धी खाल्ला, थुकली आणि मग तू खाली आला आणि डायरेक्ट केळ पाणी काय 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 चालूच आहे अजून तुझं.
दुसरी वाली खाल्ली.
आणि आता काही लाडू खाणार असतील हो की नाही?
आता जरासं नॉर्मल व्हायले बे.
होय का? हो हो, नॉर्मल हो. पहा, मस्त आम्ही लसूण निवडलेला आहे, अजून बराच बाकी आहे, पाहू शकता.
अजून बऱ्यापैकी लसूण निवडायचंच आहे. काय म्हणला? काय म्हणलास?
काय, माझे पाच रुपये काढ.
तुला पाच रुपयेमध्येच अजून अडकलास.
हम्म.
मी तुला काय म्हणलं, पाच नाही, मी तुला दहा रुपये देणार. खरं तू अख्खी खाल्ली तरच.
पाच रुपये दे. तू दहा कधी का म्हणलीस?
तू राहून दे, तुझ्या संग मला वाद घालायला वेळ नाही. मी आता लसूण निवडणार आहे.
पहिला मला पाच रुपये दे.